नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या महाराष्ट्र खाकी या चॅनलवर. मित्रांनो, स- आता पोलीस भरतीची सतरा हजार पदांची जाहिरात निघालेली आहे व पाच तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. एकतीस मार्चपर्यंत याची अंतिम तारीख असणार आहे. व मित्रांनो, यामध्ये एकच फॉर्म चालत असल्यामुळे तारीख वाढेल की नाही याचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण एकच फॉर्म चालत असल्यामुळे खूप विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले की त्या शेवटी साईटवर जास्त लोड न पडल्यामुळे मित्रांनो तारीखसुद्धा वाढू शकत किंवा नाही, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण मित्रांनो, वाढलीच तर दहा एप्रिलपर्यंत तारीख वाढेल, त्यापेक्षा जास्त मुदतवाढ त्यामध्ये भेटणार नाही. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्राउंड कधीपर्यंत होईल. ग्राउंडला दोन ते तीन महिने टाईम भेटेल की मागच्या वेळेसारखंच पंधरा दिवसात हॉल तिकीट येईल ग्राउंडचे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, यामध्ये ग्राउंड संदर्भात व समोरच्या प्रोसेस काय असेल या संदर्भात प्रत्येक माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो या चॅनलवर पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, एकच फॉर्म चालत असल्यामुळे खूप जिल्ह्यात फॉर्म कमी सुद्धा येणार आहेत. ज्या ठिकाणी कमी जागा आहेत त्या ठिकाणी नक्कीच फॉर्म कमी येतील. त्यामुळे मित्रांनो, त्यांना नियोजन करण्यास जास्त वेळ लागणार नाही व जास्त वेळ न लागल्यामुळे जर त्यांना जर ग्राउंड घ्यायचे असेल तर मित्रांनो एक मे पासून ग्राउंड चालू होऊ शकतात. कारण पश्चिम महाराष्ट्रात जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात मित्रांनो जून आणि जुलैमध्ये खूप जास्त पाऊस पडतो. त्यामुळे हप्त्यातून तीन ते चार दिवस कंटिन्यू पाऊस पडत असतो. एखाद दोन दिवस जर गॅप पडला तर पडला. त्यामुळे जून किंवा जुलैमध्ये ग्राउंड घेणे शक्य नाही. यामध्ये मित्रांनो ठाणे, पालघर, नवी मुंबई, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग व बाकीचे जेही जिल्हे पश्चिम महाराष्ट्रात आहेत त्यांचे ग्राउंड एक मे पासून सुरू होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. ऐंशी पर्सेंट चान्स आहेत की मित्रांनो एक मे पासून ग्राउंड चालू होतील व या जिल्ह्यांचे जून किंवा जुलैमध्ये ग्राउंड होणार नाही. यामुळेच मित्रांनो ग्राउंड खूप लवकर होणार आहे. पण यामध्ये जर मित्रांनो मेच्या एंडिंगपर्यंत जर ग्राउंड झाले नाही तर मित्रांनो जून किंवा जुलैमध्ये ग्राउंड होणार नाही. यानंतर ऑगस्टच्या स्टार्टिंग किंवा मिड नंतर ग्राउंडचे हॉल तिकीट येतील व ग्राउंड ऑगस्टमध्ये होईल व याचा फायदा निवडणूक, विधानसभाची निवडणूक जवळ असल्यामुळे याचा फायदा त्यांनाही होणार व इलेक्शनच्या आधी म्हणजे लेखी होऊन जॉईनिंगसुद्धा त्यांना देता येणार, त्यामुळे याचा फायदाही त्यांना होणार आहे व वीस पर्सेंट चान्स हे सुद्धा आहेत की ऑगस्टमध्ये ग्राउंड होतील. पण मित्रांनो, जर एक मेला ग्राउंड चालू झाले तर या जिल्ह्यांसोबत बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा ग्राउंड चालू होतील, कारण त्यांनी त्याचं नियोजन आधीच लावलेलं असेल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हे आहे की जर ऑगस्टमध्ये ग्राउंड झाले तर चांगलं आहे, आपण त्यासाठी तयार आहोत. पण जर एक मे पासून ग्राउंड चालू झाले तर तुम्ही यासाठी तयार आहात का? तुमची तेवढी तयारी झालेली आहे का? हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. व तुम्हाला जर वाटत आहे की आता ग्राउंड अजून दोन ते तीन महिने आहे आपल्याकडे, तर मित्रांनो, तुम्ही हलगर्जीपणा करतात, यामध्ये तुम्हाला खूप मोठं नुकसान होणार आहे. कारण एकदा फॉर्म भरून घेतले व त्यांनी जर ग्राउंडला बोलवले तर आपण कोणीही त्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, तुम्ही ग्राउंड का घेतायत म्हणून. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे मित्रांनो. हासाठीचा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप विद्यार्थी मागच्या वेळेस न्यूज आली होती की जूनमध्ये ग्राउंड होतील, पण मित्रांनो हा सगळ्यांना माहीत आहे की जूनमध्ये ग्राउंड होणे शक्य नाही पावसामुळे. मागच्या वेळेस काही मुंबईचे काही ठिकाणी पाऊस पडल्यामुळे मित्रांनो ग्राउंड उशिरा झाले होते. दोन ते तीन दिवस त्यांनी ग्राउंड रद्द करून पुन्हा बोलवले होते त्या विद्यार्थ्यांना. तर हाच मुद्दा पुन्हा येऊ नये, ही प्रॉब्लेम पुन्हा येऊ नये यासाठी मित्रांनो ते ऑलरेडी यासाठी तयार आहात, त्यामुळे तुम्ही सुद्धा तयार राहा. जर एक मे किंवा मेच्या एंडिंगपर्यंत ग्राउंड सुरू झाले तर तुम्ही त्यासाठी तयार राहा. जर तुम्ही त्यासाठी तयार आहात व मेमध्ये ग्राउंड झाले नाही, ऑगस्टमध्ये झाले तर मित्रांनो तुमच्यासाठी हे तर खूप मोठी संधी आहे. पण जर मेमध्येच झाले तर तुमचं ग्राउंड त्रेचाळीस ते पंचेचाळीस कशा प्रकारे येईल यासाठी आत्तापासून तयारी करा. कारण मित्रांनो तुमच्याकडे फॉर्म चालू आहेत अजून वीस दिवस आणि त्यानंतर एक महिना तुम्हाला ग्राउंडसाठी भेटेल. हा खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे मित्रांनो. अजून काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो, तुम्हाला त्या डाऊटचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. व मित्रांनो आपण जर टेलिग्राम चॅनल जॉईन केला असेल तर टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे, त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.